हो देवा तुच गणेश शकलार्थ मते प्रकाश मे निवृत्ती दास अवधारी जोजी जयाचे केले स्मरण होय सकळ विद्येचे आदी करण ते बंधू चरण श्री गुरुचे सर्व जमलेल्या सद्भक्तांना नमस्कार सज्जन हो कथेचा परिहार असा आहे की कथा असणारी एवढी गहन आहे ती सांगायला सुद्धा मला नको वाटायला लागलेली आहे कारण एवढी असणारी आक्रोशमय ही कथा आहे ऋषी इतका छळ करू लागला राजा हरिचंद्र रोहिदास बाळ आणि तारामती राणी मला तर असं वाटतय की यानं साठ हजार वर्ष लोखांडाचं पीठ खाऊन जी तपश्चर्या केली त्याच्यावर पाणी फिरतय की काय शेवट कारण ते इतका छळ केल्यावर त्याचा ते साठ हजार वर्ष तपश्चर्या केलेलं सगळं पाणी त्याच्यावर फिरतय की काय असं वाटतंय पण सजन हो कथेचा परिहार असा आहे राजा हरिश्चंद्र रोहिदास बाळ आणि तारामती राणी कारण हे तिन्ही सात्विक होते पूर्व कारण कशामध्ये मूळ स्तंभामध्ये कथा आलेली कि सुंदर पतिव्रता मृद भाषिनी पूर्व दंते कामिनी सुत सभाग्य विद्वान गुणी आणि पूर्व सुकृते पाहिजे लाहीजे म्हणजे पहिल्या कर्मानुसार जे, जे।, कर्मा जे फळ आहेत ते भोगायला मिळते कथेकड वळू या ठिकाणी कोण तारामती अग्नीच्या जोळामध्ये किंवा त्या ठिकाणी म्हणलेली मी चेतवणी एगा अग्नि देह जाळीन तक्षणी लोका लोकी झाडा घेईन माझ्या हरिश्चंद्राशी भेट येण बघा बरोबर आहे महादेव महाराज तर त्या ठिकाणी विश्वामित्र म्हणतात की बाबा तू आता या ठिकाणी जर देह जाळीतील तर माझं जे असणार ऋण जे साडेतीन भार सुवर्ण राहिलेलं आहे ते कोण फेडील अशा प्रकारे चर्चा करू लागला पण इतक्यात असणार हा आणि ती चर्चा तारामती बरोबर विश्वामित्रानं केली केल्याच्या नंतर तो पुढं निघून गेला ब्राह्मण कारण त्याला कपट येत होत सगळं होत होतं कारण त्यानं ब्रह्मदेवाबरोबर सुद्धा वाद निर्माण केला आणि त्या ठिकाणी असणार तो पुढे निघून गेला निघून गेल्याच्या नंतर पुढे एक आरण्य लागलं काळी कुट्ट रात्र झाली अंधकार झाला जवळच माणूस दिसताना आणि विश्वामित्र असणार त्या ठिकाणी ब्राह्मणाचं रूप घेऊन थांबला लगेच असणारा रुदास त्या ठिकाणी विश्वामित्र म्हणजे हे ब्राह्मणानं विश्वा विश्वामित्र रूपी ब्राह्मणानं वाघाचं रूप धारण केलं किंवा एक वाघाचं रूप निर्माण केलं आणि निर्माण केल्याच्या नंतर कोणाला तारामतीला का रोहिदास बाळाला जबड्यामध्ये धरलेला आहे आणि त्या कुणाच्या तारामतीच्या पुढून हा वाघ पळू लागलेला आहे आणि एकदम असणार बाळ दुरिक असं लवचिक झालेलं आहे आणि वाघ जबड्यामध्ये धरून निघालेला आहे हे दृश्य या माऊलीनं पाहिलं तारामतीनं आणि आरडू लागली मोठ्यानं धावा म्हणली कुणी या अरण्यामध्ये असत माझा बाळ असणारा वाघानं पकडून नेलेला आहे धावा धावा अशा प्रकारे आणि अट्टहास करू लागली आठ कळवू लागली माझ्या बाळाला कुणीतरी वाचवा वाघ असणारा आपल्या तो तोंडामध्ये घेऊन चाललेला आहे इतक्यात असणार काय अंधकार संपलेला आहे आणि जसा असणारा सूर्य उगावा आणि अंधारला पावा या न्यायाप्रमाणे उजेड पडलेला आहे आणि उजेड पडला इतक्यात असणार हा रोहिदास बाळ आणि त्या ठिकाणी असणारा एकदम महाग चालत चालत आणि तिच्या जवळ आलेला आहे आघाद या ठिकाणी असणार कारण हा रविदास बाळही असणारा दिसला तिचा पती असणारा हरिश्चंद्र राजा हा ही दिसला आणि तिघाची असणारी योगानं यहुगा त्या ठिकाणी त्या अरण्यामध्ये भेट झाली आणि त्यांना सगळा समाचार कळला असो म्हणजे आता जी असो नसर भगवंत आपल्याला तारणार आहे भगवंतच आपल्याला मारणार आहे असं ते तिघ एकमेकांना चर्चा करू लागले अरण्य ठिकाणी ते एकदम कर्कश आहे आकाशापर्यंत झाड गेलेले आहे सूर्याचा प्रकाश जमिनीवर पडायला तयार नाही एवढा अंधकार झालेला आहे आणि त्याच अरण्यामधून एवढे विघ्न टळले टळत टळत असणार पुढं आणि हे तिघही असणार चालू लागलेले आहे ऐशी जोतिगे जात तो वारणसी देखिले अकस्मात जी अवलोकिता समस्त पापे जाती जळोनी लगेच असणार चालत चालत ते आरान आरण्य असणार संपलेला आहे आणि वाराणसी नावाची नदी हे तीर्थक्षेत्र आणि त्यांना दिसलं जे की ग्रंथकार म्हणतात की बाबा त्या ठिकाणी जर त्या नदीमध्ये जर आंघोळ केली तर जन्मोजन्मीचे पाप नष्ट जाता जसं आपलं ही चंद्रभागा पंढरपूरला त्याच्यामध्ये जर आंघोळ केली तर सत्त जन्माचे पाप होय दहन अशी कार्य होत तस वाराणसीच्या तीरावर हे तिघही जाऊन पोहोचले आहे वाराणसीची वाराणसीची रचना दा... हो या ठिकाणी वाराणसीची रचना त्याच्या तीरावर काय काय वसलेलं आहे आणि काय कोणते कोणती नगरी गाव वसलेलं आहे हे म्हणले त्या ठिकाणी त्याचं वर्णन करता येत नाही जसा महादेवानं जणू काही रचना केलेली आहे की काय असं त्या ठिकाणी ग्रंथकार म्हणतात हो जस काही भगिरथ राजाने स्वर्गातून गंगा आणली कारण आपल्या पूर्वजाच दहन करण्यासाठी भगीरथ राजानं स्वर्गामधून गंगा आणली प्रमाणे ही अरे वाराणसी जी आहे ही म्हणले सगळ्या पूर्वजाच दहन करणारी आहे अस पवित्र क्षेत्र आणि तिथ राजा हरिश्चंद्र आणि तारावती राणी आणि रुविदास हे तिघही त्या तीरावर जाऊन पोहोचले स्नान हो या ठिकाणी कारण भरपूर परिश्रम झालेला होता सुरुवातीला असणार अरण्यातून पाय पोळत होते इकडून तिकडून चपला होत्या तर तोही एक ब्राह्मण ब्राह्मणाला म्हणला चपला दे फार पुण्य होईल ते चपला दिल्या पुढात गेल्याच्या नंतर होत्या त्यामधून गेले असं एवढा परिश्रम करून या वाराणसी तीर्थाच्या ठिकाणी गेले गेल्याच्या ठिकाणी थोड विश्रांती आणि आराम हे तिघही करू लागलेले आहे हो या वाराणसी नदीच्या कानकिनाऱ्यावर गेले विश्वेश्वराचा असणारा या हे साष्टांग दंडवट घेतलेला आहे जशी काठी जमिनीवर पुडावला तस नतमस्तक झालेले आहे आणि उठले आणि त्या ठिकाणी थोडं बसले बसल्याच्या नंतर इकडं विश्वामित्र असणारा ब्राह्माचं रूप धारण केलं आणि एकदम समोर उभा ठाकला हो हाच रूपी ब्राह्मण या तिघांना बोलू लागला गाय सांगावं म्हणले तुमच्या मागे असणार किती फिरावं अरे ब्राह्मणाला आज देतो उद्या देतो म्हणून चालवल्या बरं नाही फार पाप आहे

जे राहिलेलं आहे कारण नेम आजचा दिवसच आहे दिवस, दिवस मावळायच्या आत माझी दक्षणा मला आली पाहिजे नाही तर बरी गत नाही तुझ्या सत्वाला हानी होईल हा विश्वामित्र रूपी ब्राह्मण बोलू लागला इतक्यात काय केलं राजा हरिश्चंद्रा नमस्कार त्या ब्राह्मणाला केलेला आहे ब्राह्मण देवा तुमची जी दक्षिणा आहे ती मी आज असणारा दिवस मावळायच्या पर्यंत सूर्य जवळ सूर्य मावळत नाही तोपर्यंत तुमची दक्षिणा मी देयाला तयार आहे आणि देतो पुन्हा तारामतीही त्याचप्रमाणे बोलू लागली रोहिदास म्हणू लागला आणि हे ब्राह्मण देवा आम्ही तिघही समर्थ आहे तुमची दक्षिणा देण्यासाठी असं ते बोलू लागलेले ला आहे त्रिशापुची नको हस्ती होणे कोणी आहे का नको हस्ती होते हो लगेच असणार आहे यानं या जमिनीची माती घेतलेली आहे आणि आपल्या कपाळाला लावलेली आहे की या ठिकाणी निश्चित तुमचं जे असणार कर्ज आहे किंवा जे देणं आहे हे ब्राह्मण देवा आम्ही निश्चित देणार आहेत काही घाबरू नका दिवस मावळायच्या आत तुमचं जे आहे कर्ज सगळं काही झुकवितो असं त्या ब्राह्मण देवाला विनंती करू लागलेली आहे तृणबांधुनी माता राम आज कोणी एवढाच नव्हे तर त्या ठिकाणी असणार या, या ब्राह्मणानं विश्वामित्र रूपी ब्राह्मणानं निर्दयानं काय केला म्हणले आता जोपर्यंत माझं हे देणं येत नाही तोपर्यंत असणारा मोठ मोठे दगड म्हणजे तुमच्या वरी खाली वाका म्हणजे चिरघोडी जसं करतो ना तस आणि एवढा दगड त्याच्या पाठीवर तिघांच्या मी दिलेली आहे आणि जोपर्यंत कर्ज देत नाहीत जोपर्यंत माझं साडेतीन भार सुवर्ण देत नाही तो पर्यंत ते खाली उतरणार नाही असं ब्राह्मण नाही तर ब्राह्मणाचा अपमान केला तर मोठं असं त्यांना बोलू लागलेलं आहे मग या ठिकाणी असणारा हा चक्रवर्ती राजा आहे एक छत्री राजा म्हणले याला कोणतंही कमी नव्हतं आणि अशा प्रकारे कारण ज्याच्यावर आणि काळ आणि वेळ आणि समय आल्याच्या नंतर तो कुणी असो अशा प्रकारे त्याची ही अवस्था होती मग चक्रवर्ती राजा आहे आणि याच्यावर असणारा काय काळ आला वेळ आला आणि समय आलेला आहे आणि हे कर्ज आता आपण कशाला झुकवायचंय म्हणून शुद्ध अंतकरणाच्या आणि सद्भावनेची ही तारामती आणि आपल्या मालकाच्या जवळ आली आणि म्हणली हे स्वामी मला असणारा आता विकार आणि हे सोनं असणार त्या ठिकाणी त्यांचं द्या सतीच्या अशी झालेली आहे अशी आज्ञा झाली झाल्याच्या नंतर त्याच विश्वामित्राला त्या ब्राह्मणाला सांगितलं कि ही जी तारामती आहे हिला ऐका आणि साडेतीन भार स्वर्ण घ्या असं म्हणल्याबरोबर हे निर्दय ब्राह्मणानं लगेच बाजारामध्ये एक गवताची पेंडी भारा बांधलेला आहे आणि त्याच्या त्या तारामतीच्या डोक्यावर दिल्या म्हणजे जाहीर झालं की हे विक्रीला आहे म्हणून हे गवताची पेंडी तिच्या टकुऱ्यावर दिलेली आहे आणि तारामती भर बाजारामध्ये या ब्राह्मणानं उभा केलेली आहे अशी झालेली आहे ही वाराणसी आहे तीर्थ इथं म्हणले न जाणे म्हणले एक यात्रा भरलेली होती मोठी यात्रा आणि यात्रा भरल्याच्या नंतर लोक भरपूर गावचे लोक यात्रेला आलेले होते आणि त्या ठिकाणी म्हणले कोणी निर्दयाने म्हणले एवढी चांगली माऊली सुंदर असत्री आणि एकायला उभी केली आहे असं ते बोलू लागले आहे